Sindhu Te Krishna भाग 9. जीवनचक्र फिरू लागलं.
तिकडच्या आणि इकडच्या भाषेत आणि अभ्यासात खूप फरक असणार हे गृहीत होतं. तिकडं माझ्या लहानपणी शाळेतल्या 2 इयत्ता ओलांडून मी लवकर मॅट्रिक गाठली होती. इथं आल्यावर मार्च 1948मध्ये मी पुन्हा पूर्वपरीक्षेला प्री मॅट्रिकलेटला बसलो. ग्रँट रोडच्या सिंध मॉडेल हायस्कूलमधून 1949मध्ये मी 700पैकी 361 गुण म्हणजे 52% मिळवून मॅट्रिक पास झालो. राहिलेले पेपर्स मुंबई विद्यापीठानंच घेतले. इंग्रजी पहिली ते सातवीपर्यंतच्या तिकडून आलेल्या सर्वांना परीक्षा न घेता पुढच्या वर्गात घातलं. मॅट्रिक परीक्षेला मात्र प्री मॅट्रिक्युलेट परीक्षा द्यावी लागली. या शिक्षणकाळात वडील आणि मोठे भाऊ पूर्वीप्रमाणेच इथं मुंबईतही व्यवसाय सुरू करण्याच्या खटपटीत होते. धंद्यासाठी जागा, भागीदारी पत्र, कुटुंबाची व्यवस्था, राहण्याची सोय, भांडवल उभारणी असे अनेक त्यांच्या मागं असणार.
विषय
त्या सर्वांचा दिवस त्यातच संपायचा. घरची सांपत्तिक स्थिती पाहायलाच नको. मी त्यांच्या त्या व्यापात फारसा अडकलो नाही, पण पैसा कुठूनही मिळाला तरी तो हवाच होता. म्हणून मग मी पेपरमिंट आणि लिमलेटच्या गोळ्या विकायला सुरुवात केली. जवळच्या विलेपार्ले स्टेशनवर विक्री बरी व्हायची. पत्र्याच्या चपट्या गोल डब्यातून गोळी विकणारी मुलं किंवा बापे जुन्या पिढीला आजही आठवत असतील. खांद्यावर एक लांब बंदाची पिशवी लटकवून आणि आडव्या हातावर तो डबा ठेवून रेल्वेचे डबे ओलांडत फिरणाऱ्या त्यावेळच्या तरुण मुलात मी सुद्धा एक होतो. या धंद्यात एक बरं असायचं की भांडवल, जागा असले प्रश्न नसायचेच आणि सगळा रोखारोखीचा मामला. त्यामुळं रात्री परत येताना जमतील ते पैसे खिशात पडायचे आणि त्याचा कितीतरी उपयोग होई. मॅट्रिक झाल्यानंतर मला पुढच्या शिक्षणाचे वेध लागलेलेच होते. आर्थिकदृष्ट्या बिकट स्थिती आल्यामुळं मेडिकलला जाऊन डॉक्टर होण्याचं स्वप्न केव्हाच हवेत विरलं होतं. एकीकडं मिळेल तसं काम करायचं आणि दुसरीकडं कॉलेजला हजर व्हायचं, असा दिनक्रम मी सुरू केला. त्याचवेळी म्हणजे 1949मध्ये मला सरकारी नोकरी मिळाली. त्या काळात मॅट्रिक झालेल्या तरुणाला नोकरी मिळणं कठीण नव्हतं. त्यातून आम्हा विस्थापितांना विशेष संधीही मिळाली. स्वातंत्र्यानंतरच्या भारतातल्या प्रशासकीय खात्यात कारकुनांची भरती सर्रास होत असे. यापैकी दारूबंदी आणि उत्पादन शुल्क या खात्यात म्हणजे प्रोहिबिशन अँड एक्साईज मी चिकटलो. घरच्या सगळ्या रामरगाड्याची सगळ्यांना कल्पना होती. आपापल्या परीनं प्रत्येकजण परिस्थितीशी लढत होता.
माझे वडील याही स्थितीत कधी हातबल झालेले दिसायचे नाहीत. सतत उद्योग करायचा, समोर येईल त्यापैकी फायदेशीर काय होईल ते शोधायचं आणि त्यातून पैसा कमवायचा असा त्यांचा स्वभावच होता. ही कार्यपद्धत सभोवतीच्या सगळ्याच सिंधी कुटुंबातल्या कर्त्या पुरुषांची होती. सगळा प्रपंच उद्ध्वस्त होऊन अशा भयकंपित वातावरणात परागंदा व्हावं लागलं. परंतु आमच्या सिंधी समाजातल्या कुणीही भिक्षा मागण्यासाठी कधी हात पसरलेला नसेल किंवा आमच्यापैकी काही स्त्रियांनी दुसऱ्याच्या घरी मोलमजुरीसाठी विचारलंसुद्धा नसेल. पुरुषानं कामधंदा घरी आणला तर त्याला घरची बाई मदत करते, पण परिश्रम आणि त्यातून कमाई करायला सगळं जग मोकळंच असतं अशी काहीतरी विचारसरणी आमच्यात असावी. त्यामुळं मी सकाळी कॉलेजात जाऊन आल्यानंतर उरलेल्या वेळात नोकरी करतो याची फार काही अपूर्वाई आमच्या लोकांना नव्हती. त्याचा तो कमावतोय, त्याचा तो शिकतोय असं सगळ्यांनी मान्य केलं होतं. 4 वर्ष अशी गेली आणि 1953मध्ये मी अर्थशास्त्र हा खास म्हणजे स्पेशल विषय घेऊन BA झालो. आमच्या सगळ्या कुटुंबात मी पहिला पदवीधर झालो. वडिलांना, आईला खूप आनंद झाला. एव्हाना इकडं मुंबईत येऊन 5 वर्ष उलटली होती. बस्तान पुन्हा बसत चाललं होतं. मी आणखी 2 वर्ष शिक्षणाचा तोच ध्यास ठेवून जमेल तिथून जमेल तितकं शिकून घेतलं. राष्ट्रभाषा सभेच्या हिंदी परीक्षा 1952मध्ये पास झालो. नॅशनल कमर्शियल कॉलेजमधून टायपिंग कोर्स पूर्ण केला. त्यावेळी म्हणजे 1957ला मुंबई महानगरात घरोघरी फिरून आर्थिक सर्वेक्षण करण्याची एक कामगिरी होती. केवळ ऑनररी इन्व्हेस्टिगेटर म्हणून मी ते काम केलं. त्याचा अनुभव मला उपयोगी वाटला. 1955 साली LLBची परीक्षा दिली आणि 600पैकी 393 म्हणजे 66% गुण मिळून पहिला वर्ग मिळाला. मुंबई हायकोर्टातल्या बार काउन्सिलमध्ये थोडी उमेदवारी केल्यावर मला 1957मध्ये वकिलीची सनद मिळाली. 1947च्या अखेरीला आम्ही मुंबईत पाय ठेवला होता. त्यावेळी कोणतीही महत्त्वाकांक्षा ठेवण्याचा प्रश्नच नव्हता. केवळ जगणं आणि त्यासाठी पोटाला काहीतरी मिळवणं एवढंच डोळ्यापुढं होतं. 7 वर्ष गेली. त्या दरम्यान मी वकील झालो होतो. हे दिवस खडतर होतेच, पण दैवाच्या एवढ्या परीक्षेनंतर मिळालेलं यशही काही कमी म्हणता येणार नाही. माझी नोकरी व्यवस्थित चालू होती. पगार बेताचा होता, तरी घरी देण्यासाठी थोडे पैसे राहायचे. माझ्या शिक्षणाला तरी घरातून घ्यावे लागत नव्हते. थोडी शिल्लकही राहू लागली. नोकरीच्या पगाराव्यतिरिक्त चिरीमिरी मिळायची, हे सुद्धा आता सांगायला हरकत नाही. पगार जेमतेम 150-175 रुपये असेल. त्यात अशी बिकट परिस्थिती आलेली. अशा वेळी कोणी 10-20 रुपये हाती ठेवले तर ते मी मुकाट्यानं खिशात घालत असे.
याचं गांभीर्य त्यावेळी कळण्याचं वयही नव्हतं आणि परिस्थितीही नव्हती. हे नाकारता आलं असतं असं आता वाटतं, पण त्या काळात मुंबईतल्या कुठल्याही सरकारी कामात ही पद्धत सर्रास रूढ होती. त्याला चोरटं स्वरूप होतं आणि त्याचं प्रमाणही इतकंच होतं की त्याला खाबुगिरी असं म्हणता आलं नसतं. राजरोस मागून घेण्याइतका धीटपणा कर्मचाऱ्यांमध्ये अजून आलेला नव्हता. माझ्यावरच्या त्या काळच्या प्रसंगांमुळं मला त्यातल्या बऱ्या वाईट परिणामांचा विचार सुचला नाही हे खरं आहे. जे पैसे मिळतील ते माझ्या कष्टाचेच आहेत अशीच मी समजूत करून घेतली. एका खात्यात काम करत असताना दुसऱ्या शासकीय खात्यात नोकरी मिळावी म्हणून अर्ज करता येत असे आणि त्यावेळी तशा नोकऱ्याही मिळत. माझ्या वकिली शिक्षणाचा उपयोग व्हायला हवा म्हणून मी विक्रीकर खात्याकडे नोकरीसाठी अर्ज केला. माझी पात्रता चांगली होती, त्यामुळं काहीच अडचण न येता मी विक्रीकर निरीक्षक, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून रुजू झालो. इकडं आमचं घरही पुन्हा स्थिरस्थावर होऊ लागलं होतं. मुंबईत 1947च्या सप्टेंबरमध्ये आम्ही उतरलो. त्यावेळी आमच्या मेव्हण्यांनी 2 खोल्यांची जागा भाड्यानं घेऊन ठेवलेली होती. सांताक्रूज अंधेरी या दरम्यान वाकोली रोड इथं ही जागा होती. सांताक्रूज स्टेशनपासून चालत घरी यायला 20 मिनटं लागायची. या ठिकाणी 1.5 वर्ष राहिल्यावर आम्ही ते घर सोडलं. किंग सर्कलजवळ कोळीवाडा इथं सिंध हिंदू सेवा समिती या नावाची वसाहत तयार करण्यात आली होती. तिथं प्लॉट नंबर 3वर 1949च्या मध्यावर आम्ही राहायला गेलो. इथली 2 कुटीर म्हणजे बरॅक्स आम्हाला 3600 रुपयात विकत मिळाले. म्हणजे निर्वासित म्हणून 1947च्या ऑगस्टला आम्ही शिकारपूर सोडलं आणि 2च वर्षात मुंबईत आमच्या मालकीचं पाऊलभर का होईना असं घर झालं. ती 2 वर्ष आम्ही खरोखरीचे निर्वासित होतो, पण आमच्या संपूर्ण सिंधी समाजावरचा निर्वासित हा शिक्का अजूनही पूर्णतः गेलेला नाही हे अजबच. पुढच्या 4-5 वर्षात म्हणजे 1961ला जोगेश्वरीच्या हरदेवीबाई सहकारी सोसायटीत प्लॉट नंबर 3 आम्ही 10,000 रुपयाला घेतला आणि घर बांधलं. त्या सोसायटीत दुसरा प्लॉट नंबर 12 हाही खरेदी केला. त्याच्यावर तिन्ही सुनांच्या नावावर 6 फ्लॅट्सची एक इमारत बांधली.
आमची बहीण मुलीबाई भाड्यानं दुसरीकडे राहत होती. ती याच इमारतीत राहायला आली. जवळच खार इथं सवानी निवास या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर फ्लॅट नंबर 5 आम्ही 1967मध्ये घेतला. हा फ्लॅट 2 खोल्यांसह म्हणजे 2 रूम किचन सुसज्ज होता. म्हणजे आधुनिक मुंबईच्या राहणीला शोभेल असा होता. खार इथंच माझी बहीण कर्माबाई तिच्या सासरी पूर्वीपासून राहत असे. तिच्या घरापासून अगदी जवळच हा फ्लॅट होता. आम्ही सगळेजण तिथं राहू लागलो. मी पुढं नोकरीनिमित्त बाहेर पडलो तरी आई तिथं राहायची. नंतर 1995मध्ये आमच्या भावानं आणि बहिणीनंच हा फ्लॅट विकला. त्याचे काही पैसे तिने दिले. या दरम्यानच्या 10 वर्षात आमच्या कुटुंबात खूपच उलाढाली झाल्या. स्थावर मिळकतीचे वाद झडले. आईच्या मृत्यूपत्रावरून बेबनाव झाले. त्यामधून पुढं कोर्टबाजीही झाली. नंतर नाइलाजानं तडजोड होऊन या वादग्रस्त प्रकरणावर पडदा टाकण्यात आला. हे घडत गेलं. त्याला नेमकं कारण असं आज तपशीलवार सांगण्यात काही अर्थ नाही. एक गोष्ट खरी की आम्हा भावंडांकडून किंवा त्यांच्या पुढच्या पिढीकडून, त्याचप्रमाणे संपूर्ण गोतावळ्यातल्या नातलगांकडून फारसा जिव्हाळा जपला गेलेला नाही. तो तो आपापल्या व्यापात रमला. सर्वांनी पैसा आणि इस्टेट यासाठी खूप वादावादी केली. पुढं आमच्या घराण्यातली श्रमसंस्कृती कायम राहिली असंही नाही, परंतु प्रत्येकाकडं पैसा अडका, त्याचा विनियोग कुणी कसा केला हा विषय पूर्ण वेगळा. त्याचा माझ्या पुढच्या कारकिर्दीशी काही संबंध नाही.
Sindhu Te Krushna भाग 9वा. जीवनचक्र फिरू लागलं. लेखक टी. बी. लुल्ला. संकलन आणि शब्दांकन वसंत आपटे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. Sindhu Te Krishna.